अरे पुढचं बिल माफ केलं मागच काय मागच देऊ नका ना कोण वायर मन तर त्याला सांगा अजित पवार म्हणला देऊ नका जा अजित पवारला माग सांगा त्याला विरोधक म्हणायला लागले अरे सगळं बहिणींनाच चाललंय सगळं महिलांनाच चाललंय भावांना काय भावांना तुम्हाला पण दिलंय इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटच की आपल्याला लाईट बिल ला आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची माझ्याकडं पण मोटारी आहेत मी पण विहीर बागायतदार आहे मी पण त्या ठिकाणी बोरचं पाणी उचलतो त्याच्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं आणि हे येत असताना त्यामध्ये तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात हॉस्पॉर इथपर्यंत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहितीये चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो सव्वेचाळीस लाख शेतकरी आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही मागचही द्यायचं नाही अर्थमंत्री म्हणून मी सांगतो तुम्ही काळजी करू नका आताच्या काळामध्ये आम्ही पुढचं बिल तुम्हाला आता देणार नाही परंतु कधीतरी काहीतरी म्हणतील अरे पुढचं बिल माफ केलं मागच काय मागचं देऊ नका ना कोण वायर मन आलं तर त्याला सांगा ते अजित पवार म्हणला देऊ नका जा अजित पवारला माग सांगा त्याला त्यामध्ये आपल्याला पण शेतीवाडी चांगली करा द्राक्षाच्या चा बागा असतील माझा कांदा उत्पादक शेतकरी असेल माझा भाजीपाला टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल माझ्या नाशिकचा शेतकरी फार कष्टकरी बहादर शेतकरी आहे यावेळेस आता कृषी खातं जाणीवपूर्वक शिवराजसिंग चव्हाण साहेबांना दिलं आपल्या राज्याचं कृषी खातं धनंजय मुंडेला दिलं त्यांना देखील शेतीतलं माहिती ते शेती करतात मध्य प्रदेशचे तेरा वर्ष मुख्यमंत्री होते शिवराजसिंह चव्हाण सगळं कृषीच बारकाईनं माहिती आहे धनंजय त्यांनी मला वाटतं भाजप युवा मोर्चात एकत्र काम केलंय मला धनंजय सांगत होते मला मध्ये दिल्लीत सिंह चव्हाण भेटले मी म्हटलं साहेब आमच्या काही अडचणी आहेत म्हटलं काय म्हणलं कांदा निर्यात बंदी करायची नाही अजिबात कायम कांदा निर्यात चालू ठेवायची तुम्ही निर्यात बंदी केली की के आमचा नाशिकचा शेतकरी आमचा पुण्याचा शेतकरी आमचा नगरचा शेतकरी आमचा सा सातारचा शेतकरी आमच्या सा ह्या सगळ्या सोलापूरचा शेतकरी जिथं जिथं माझा शेतकरी कांदा उत्पादक आहे तो अडचणीत येतो कांदा दिया दिया।